इसाने कांबळे गावात गोवंश हत्या करणाऱ्यांना गोरक्षकांनी पकडले रंगेहात. गोवंश हत्या करणाऱ्यांचा गोरक्षकांवर हल्ला. महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात मंगळवारी सकाळी गोवंश हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गोरक्षक दिनेश दरेकर, सुमित दरेकर, जय जगताप, सागर साळुंके सर्व राहणार पोलादपूर या गोरक्षकांना इसाने कांबळे गावात गोवंश हत्या होणार आहे अशी माहिती मिळताच पोलिसांच्या मदतीने गोरक्षकांनी इसाने कांबळे गावात धाव घेतली. गोवंश हत्या झालेल्या इसाने कांबळे मोहल्ल्यातील या ठिकाणातील संशयित पाच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र त्या ठिकाणी जमलेल्या जमावाने गोरक्षकांवर हल्ला केला. यामध्ये गोरक्षक दिनेश दरेकर हा जखमी झाला असून त्याला प्राथमिक उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले व पुढील उपचारासाठी रानडे हॉस्पिटल येथे हलविण्यात आले. या गोवंश हत्येमुळे महाड पोलादपूर तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर सी पी दल तैनात करण्यात आले. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी धाव घेतली. काही वेळेनंतर वातावरण शांत झाल्याचे पाहावया मिळाले. या घटनेचा पुढील तपास Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार करीत आहेत. Bureau report, Konkan Times News, Mahad, Raigad.
तर काय झालं नेमकं? कशावरती, कशासाठी तुझ्यावरती हल्ला केला?
तर इसाने कांबळेमधून माहिती होती की एक अ, गोवंश कत्तल होणार आहे, म्हणजे त्यांची कुर्बानी होणार आहे. त्यासाठी आम्ही प्रॉपर पोलिसांच्या समवेत तिथं पोहोचलो. रेड जे काय कारवाई होती ती पोलीस कारवाई व्यवस्थित चालू होती. अचानक दोन ते चार मिनिटात तिथं मॉब त्यांचा जमा झाला. आमच्या गाड्यांच्या चाव्या काढल्या आणि अ, त्यांनी डायरेक्ट चार्ज चालू केला. पोलिसांच्या समवेत पोलिसांवरती पण अ, त्यांनी धक्काबुक्की केली आणि मारझोड त्यांनी चालू केली.